मशी किड्यामुळे समतानगर येथील नागरिक त्रस्त. शासकीय धान्य गोडाऊन प्रबंधकांना मनसेकडून निवेदन. मिरजेतील समतानगर या भागामध्ये सेंट्रल वेअर हाऊस या ठिकाणी शासकीय धान्य गोडाऊन आहे. त्यामध्ये जे धान्य येत असतं त्या धान्यांमध्ये मशी किडे मोठ्या प्रमाणात आढळून येतात. ही मशी किडे समतानगर येथील नागरिकांना खूप त्रासदायक ठरत आहेत.
दरम्यान ही मशी किडे नागरिकांच्या घरामध्ये, जेवणात, त्यांच्या धान्यामध्ये तसेच गाडीवरून प्रवास करत असताना डोळ्यात व कानात जातात. त्यामुळे समतानगर परिसरातील नागरिक मशी किड्यांनी त्रस्त असून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहर अध्यक्ष विठ्ठल शिंगाडे यांनी शासकीय धान्य गोडाऊनच्या प्रबंधकांना निवेदन दिलं आहे. लवकरात लवकर या मशी किड्यांचा बंदोबस्त करा, फवारणी जास्त प्रमाणात वाढवून नागरिकांना मशी किडे यांच्यापासून सुटका मिळावी, अन्यथा मनसेकडून तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील यावेळी विठ्ठल शिंगाडे यांनी दिला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिरज शहराध्यक्ष विठ्ठल शिंगाडे. आज आम्ही वेअरहाऊसमध्ये आलो आहे, कारण असं आहे की पलीकडे समतानगर परिसरामध्ये जे लोक राहत्या, जे जनता राहत्या, या लोकांच्या घरामध्ये या वेअरहाऊसमध्ये धान्यापासून जे तयार होणारे किडे आहेत, म्हशी किडे, असे जे जास्त प्रमाणात किडे लोकांच्या घरात चाललेले आहेत. लोकांच्या घरात, जेवणात, लोकांच्या अंगावर रात्री झोपसुद्धा येत नाही, एवढे मोठ्या प्रमाणात किडे चाललेले आहेत. यासाठी आज आम्ही इथले जे प्रबंधक आहेत, मे गट जे प्रबंधक श्री भगत सर यांना भेटून आज सांगितलेलं आहे की जे होणारे म्हशी किडे आहेत ते कमी करावे, ज्या जास्त फवारणी करून, जास्त फवारणी डोस वाढवून लोकांना जो त्रास होणार आहे तो त्रास नाही झाला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवनिर्माण सेना येत्या आठ दिवसामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन करणार आहे. आणि तसंच दुसरा विषय राहिला, लागणाऱ्या ट्रका, इथं जो माल भरण्यासाठी येणाऱ्या ट्रका आहेत त्या सगळ्या बिनधास्तपणे रस्त्यावर लागलेल्या असतात. येण्या जाणाऱ्या वाहतूकदारांना खूप अडचण होते आणि त्यासाठी आज आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे आणि आपल्या माध्यमातून आम्ही इशारा देऊ देतोय की जर इथून पुढं एका गाडी रस्त्यावर लागली तर ती गाडी मनसे स्टाईल फोडण्यात येईल आणि याची प्रत्येक ड्रायव्हर, मालक आणि जे संबंधित अधिकारी असतील यांनी दखल घ्यावी.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.